नमस्कार, रामकृष्ण हरी. माझ्या चॅनल तुमचे स्वागत आहे. माझे नाव लक्ष्मी. मी आज तुम्हाला श्री नर्मदा पुराण खंड पूर्वार्ध मराठी अनुवाद वाचून दाखवणार आहे. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे नर्मदे हर. अध्याय 191, श्वेत वाराह तीर्थ महात्म्य. ओम नमो नर्मदाय. श्री मार्कंडेवाचे उत्तरे नर्मदा कुले तीर्थ परमशोभनम जय वाराह महात्म्य सर्व पाप प्रणाशनम. मनुष्य श्री मार्कंडेय दिले, श्री नर्मदे उत्तर तटावर सर्व पाप विनाशक परम उत्तम तीर्थ जय वाराहचे महात्म्य आहे. ज्यांनी पूर्व देवांनी पूजित पृथ्वीचा उद्धार केला व लोककल्याणार्थ श्री नर्मदा तटावर ते स्थित झाले. त्या तीर्थात जो पुरुष स्नान करून भगवान श्री विष्णूचे दर्शन घेतो तो अवतारांच्या केवळ कथनाने सर्व पापातून मुक्त होतो. मत्स्य, कूर्म, वराह, नरसिंह, वामन, परशुराम, श्रीराम, दृढ, बुध व कल्की हे दशावतार अत्यंत पुण्यप्रद आहेत. बुद्धिवान धर्मपुत्र युधिष्ठिराने विचारले, पूज्य मुनिश्रेष्ठ, मत्स्य व कूर्मरूपधारी भगवान का आहेत? वराह, नरसिंह तसे वामन, परशुराम व श्रीरामाने सुद्धा काय कर्म केले? बुद्ध रूपधारी भगवान तसे कल्कीने काय केले वा ते काय करतील? आपण कथन करावे. ब्राह्मण श्रेष्ठ मुनिश्रेष्ठ श्री मार्कंडेय मधुर वाणीने वदले, राजा, पहिल्या कल्पात भगवान श्री ब्रह्मदेवाच्या प्रार्थनेने त्यांच्या प्रसन्नतेसाठी मत्स्य रूप धारण करून महासागरात बुडलेल्या वेदांचा उद्धार करून ते श्री ब्रह्मदेवाला अर्पण केले. अमृताच्या उत्पत्तीने जगद्गुरू भगवान श्री विष्णूंनी कूर्म रूपात मंदराचल पाठीवर धारण केले. तसे पाताळ तलात वसलेल्या देवी वसुंधरेचा भगवान श्री विष्णूने वराह रूप धारण करून उद्धार केला. अर्धे शरीर मनुष्याचे व अर्धे सिंहाचे बनून भगवान श्री नरसिंहाने स्वतःच्या नखरूपी वज्राने हिरण्यकशिपूने वक्षस्थल विदीर्ण केले. श्रेष्ठ ब्राह्मण स्तुत्य जटाधारे दिव्य वामन रूपाने 3 पावलात त्रैलोक्य मोजून बली राजाला पाताळ तलवासी बनवले. शिवाय देवांना स्वर्गात स्थापित करून स्वनगरीत गेले. भगवान श्री विष्णूने जमदग्नीचा पुत्र तसेच शस्त्रधारीमध्ये श्रेष्ठ परशुरामधारी राम होऊन हेही आदी मुख्य क्षत्रिय राजांना मारले. हे भरतवंशोत्पन्न राजा, पर्वत, वन, खान आदींनी युक्त संपूर्ण पृथ्वी महर्षी कश्यपाला देऊन ते देवश्रेष्ठ आजही महेंद्रचलावर तप करत आहे. पूर्व भगवान श्री विष्णू दशरथनंदन श्रीराम होऊन देवकंटक रावणाला गणांसहित युद्धात ठार मारून बिभीषणाला राज्य देऊन नीतिपूर्वक भूमीचे पालन करून यज्ञाने देवाला संतुष्ट केले व ते महातेजस्वी राजीव लोचन स्वर्गात गेले. युधिष्ठिर, नंतर पुन्हा भगवान श्री विष्णूचे बलरामासहित वासुदेवाच्या घरात वासुदेव नावाने दुष्ट राजांचा वधाकरता अवतीर्ण होऊन चाणूर, कंस, केशा, जरासंध आदींचा वध केला. राजा, त्यामुळे तुम्ही योग्य सहाय्यकाच्या साथीने शत्रूंना मारून सर्व बंधूसह वश केलेल्या संपूर्ण पृथ्वीचा उपभोग घ्याल. त्याचप्रमाणे भगवान श्री विष्णू बुद्धभाव प्राप्त करतील. शांतीसंपन्न देवेश, मधुविनाशक, मधुप्रिय भगवानच बुद्ध होतील. त्या ब्रह्मरूपधारी भगवानद्वारा जग मोहित होईल. हे भरतवंशोत्पन्न राजा, तेव्हापासून पुत्र पित्याचे ऐकणार नाही, शिष्य गुरुची आज्ञा मानणार नाही, परस्पर विरोधी लोक विरोधी वृत्तीचे होतील. अधर्माने धर्म तिरस्कृत होऊन असत्याने सत्य पराजित होईल. चोर राजाला जिंकतील, पुरुष स्त्रियांना पराजित करतील, अग्निहोत्र नष्ट होईल व गुरुजनांची पूजा लुप्त होईल. युधिष्ठिर, कलियुग आल्यावर मानव धर्म नष्ट होईल. 12व्या 10व्या वर्षात मुली गर्भवती होऊन कन्या प्रसूत होतील. ब्राह्मण वर्णरहित होऊन पिंगट वर्णाचे होतील. वर्णव्यवस्था लुप्त होईल. तेव्हा भगवान श्री विष्णू दशम अवतारधारी कल्की होतील. राजा, भगवान श्री विष्णूच्या दश अवताराचे कारण मी तुम्हाला सांगितले. हा स्कंदपुराणातील रेवाखंडाच्या पूर्वातील श्वेतवराह तीर्थ महात्म्यवर नावाचा 151 अध्याय पूर्ण झाला. रामकृष्ण हरी. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरी. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे.